नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत रवा केक. आता नाताळ येत आहेत तर मग म्हणलं चला करूया आपण त्यासाठी. तर इथे ना मी साहित्य काय काय घेतलं आहे ते सांगते तुम्हाला. एकदम सोप्या पद्धतीनं आपल्या घरच्या साहित्यात आपण तयार करणार आहोत. तर इथं मी एकदम बारीक असा रवा ना चाळून घेतलेला आहे. एक वाटी एक वाटी रव्यासाठी ना एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे मी. आता तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार, जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटी घेतली तरी चालेल, पण माझ्या मुलाला जरा गोड आवडतं म्हणून मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आणि त्याच्यातच आता विलायची पावडर टाकून ते चांगलं मिक्स करून घेऊया आपण, साखर, विलायची पावडर आणि रवा. आणि हे ना मी आज सुरुवातीला चाळून घेतलेलं आहे, रवा पण आणि पिठी साखर पण. तुम्ही चाळ चाळलं नसेल तर या स्टेजला तुम्ही चाळू शकता आता. आणि याच्यातच आता आपण दुसरं साहित्य टाकण्यासाठी मी काय काय घेतलं आहे तर एक चमचा विलायची पावडर टाकली, परत अर्धी वाटी दही घेतले, अर्धी वाटी दूध घेतले आणि पाव वाटी तूप घेतले. तर आता हे तूप वितळून घेतलेलं आहे. दूध पण आपलं नॉर्मल आहे, असं जास्त थंड नाही, जास्त गरम पण नाही. आणि दही पण ना फ्रीजच्या बाहेर काढून एक तासभर ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे दही पण जास्त थंड घ्यायचं नाही. तर एवढं प्रमाण परफेक्ट होतं आहे. तर पा एक अर्धी वाटी दही, अर्धी वाटी दूध आणि पाव वाटी तूप, एक वाटी पिठी साखर, एक वाटी बारीक रवा आणि त्याच्यात एक चमचा विलायची पावडर. तर एवढं साहित्य आता आपण हे चांगलं मिक्स करूया. आता आणखीन दही टाकायचं राहिलं आहे आपलं, ते दही टाकून आपण याला मिक्स करून एक पंधरा वीस मिनटं आपला रवा भिजवून दे भिजण्यासाठी त्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर इनो आत्ताच टाकायचा नाही आहे, कारण आपल्याला ज्यावेळेस ते भिजल ना त्यावेळेस आपल्याला इनो टाकायचा आहे. एक पंधरा वीस मिनटं त्याला असंच आपण आता भिजत ठेवूया, दही टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून. तर आता हे भिजतंय ना आपलं मिश्रण, तोपर्यंत आपण आपलं ज्या भांड्यात आपल्याला केक तयार करायचा आहे त्या भांड्याला तूप लावून घ्यायचं आणि ज्या भांड्यात केक बेक करायचा आहे ते भांडं गरम करायला गॅसवर ठेवायचं आहे. तर त्या भांड्यातच गरम करायच्या भांड्यातच स्टँड आणि मीठ पण टाकून आपण घेणार आहोत. तर मिश्रण बरोबर परफेक्ट झाले असंच पाहिजे आपल्याला. आणि रवा भिजल्यानंतर आणखीन थोडं जर घट्ट वाटलं तर आणखीन आपण परत दूध टाकू शकतो, पण मला काही आवश्यकता वाटत नाही नंतर टाकण्याची सुद्धा. तर आता मी भांडं गरम करायला ठेवले. आता तुम्ही म्हणसाल मिठाचा कलर असा का दिसतोय, तर मी प्रत्येक वेळेस केक करताना हेच मीठ वापरते. आता खूप दिवस झाले मग त्या त्यामुळे या मिठाचा कलर ना असा झाला आहे. बिस्किट करताना, नानकटाई करताना किंवा केक करताना हेच मीठ वापरते मी. आणि ते तसंच मीठ प्रत्येक वेळेस बरोबर थंड झालं की भरून भरणीत ठेवते, त्यामुळे त्याला कलर असा आला आहे. तर आता ते फुल गॅसवर त्याला मी एक पाच मिनटं गरम करायला ठेवते. आणि हे मिश्रण मी भिजत ठेवलं होतं, त्याला एक दहा मिनटं झालेत आधीच, आणि नंतर मी ते ठेवले. आणि ज्या भांड्यात तू केक करायचं त्याला पण तूप लावून घेतलं सर्व बाजूने व्यवस्थित.
आणि आता आपण ते एक पंधरा मिनटं झालेत आपलं मिश्रण भिजलं आहे त्याला बरोबर. तर पंधरा मिनटांनी दाखवते तुम्हाला. तर आता आपण ना त्याच्यात इनो टाकून घेऊया. तर तुमच्याकडे जर इनो नसेल तर तुम्ही त्यात ना एक पोहे खायच्या चमच्याने एक चमचा बेकिंग पावडर आणि एक पाव चमचा खायचा सोडा टाकला तरी चालेल. इनोच्या जागी ते पाव चमचा खायचा सोडा आणि एक चमचा आपलं बेकिंग पावडर. तर मी आता इनो होता घरात माझ्याकडे म्हणून तो टाकला आहे मी. आणि त्याच्यावरती ॲक्टिव्ह होण्यासाठी फक्त एक चमच्याभर तो आपण दूध टाकूया. ते तुम्ही पाहू शकता आपण त्यात दही टाकल्यामुळे ते लगेच ॲक्टिव्ह झाले व्यास. आणि त्याला एकाच बाजूनं चांगलं असं फेटून घेऊया आपण. आणि ते फेटले फेटले लगेच बेक करायला ठेवायचं. तर मी गॅस थोडा मोठा करते. मिश्रण आपण बेक करायच्या भांड्यात काढून घेतले. फास्ट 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 करायचं. आणि हे पातेल्यानं टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्यात जर काही हवा शिरली असेल ते बाजूला निघेल. आणि हे पातेलं असंच गरम आपलं बेक करायच्या ह्याच्यात भांडे ठेवून वरून त्याला असं कुठून पण वाफ जाऊन असं भांडं झाकायचं. तर मला जरा हे लूज वाटायला म्हणून मी स्टीलची पाटी घेतली एक छोटीशी आणि ती झाकली नंतर. आणि गॅ एकदम गॅस बारीक करून आता बेक करायला ठेवायचं. आता तुमचं भांडं किती बेक करायचं भांडं किती जाड आहे किती पातळ आहे त्याच्यावर वे वेळ ठरतो. तर मी बरोबर पाऊण तासाने पाहिलं, पण मला जरासं आणखीन मध्यभागी ओलसर वाटलं म्हणून आणखीन झाकून ठेवलं मी पंधरा मिनटं. तर मला बरोबर एक तास लागला. आता कधी कधी तुम्हाला पाऊण तास पण लागू लागू शकतो, कधी कधी चाळीस मिनटं पण लागू शकतात. भांडं आता माझं भांडं खालचं स्टीलचं भांडं पण जाड आहे आणि पातेलं पण जाड आहे, त्याच्यामुळे मला वेळ जास्त लागला. आणि काही काही वेळेस गॅस पण कमी जास्त चालते फ्लेम त्याची, त्याच्यामध्ये वेळ लागतो. तर मी आता गॅस बंद केला आहे, पातेलं बाहेर काढून घेतलं आणि एक अर्धा तास पातेलं थंड होऊन घेत द्यायचं. चांगलं थंड झाल्याशिवाय केक बाहेर काढायचा नाही, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. गरम जर केक आपण बाहेर काढायला पाहिलं तर. तर बरोबर अर्धा तास झाले, पूर्ण थंड झाला आहे आपला केक. आता त्याच्या कडा आपण बाजूला करून मोकळ्या मो करून घेऊ चांगले अशा सुरी घालून आणि ताट झाकून त्याच्यावर पलटी करून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे आपला केक. बाजूला निघाला, अजिबात खाली चिटकलं वगैरे काही नाही. तर आता आपण कट करून घेऊया. खूप छान होतो.
एकदम जाळीदार असा आपला केक झाला आहे. असं परफेक्ट प्रमाण वापरून तुम्ही नक्की असाच केक बनवा, खूप छान होतो. मग कशी वाटली रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता मी त्याचे तुकडे करून घेतलेत केकचे, किती छान झाला आहे केक आपला तो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा.